नमस्कार. Broadway Education Hub Pune यांच्यातर्फे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवार रोजी बालगंधर्व रंगमंदिरला सकाळी नऊ वाजता एक अत्यंत महत्त्वाच्या प्रोग्रामची अरेंजमेंट केली आहे. महत्त्वाचा कार्यक्रम ठरवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम बारावी नंतरच्या सर्व विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त ठरेल, कारण या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की आपल्याकडे आपण थोडंसं जॉबच्या रिलेटेड जर विचार केला तर नेटवर्किंग ह्या जो शब्द आहे मी वापरतोय, नेटवर्किंग, याच्यामधल्या ज्या काही संधी आहेत या संधीकरता मिस्टर ख्वार बट म्हणून जे CISCO सर्टिफाईड आहेत, ज्यांनी सेवन टाइम सिस्कोचं सर्टिफिकेशन केलेलं आहे, त्यांना खास बोलवण्यात येत आहे आणि हे मुलांच्या सगळ्या आणि सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारच आहेत. पण याचबरोबर सगळी मुलं, जी मुलं नवीन काहीतरी करिअर शोधू शकतात, ज्यांना नवीन काही करिअर करायचं आहे, थोडंसं आपण म्हणूया की ट्रॅडिशनल करिअरपेक्षा थोडंसं वेगळं करिअर, पारंपरिक करिअरपेक्षा थोडंसं वेगळं करिअर, तर याच्यामध्ये जर आपण जर विचार केला तर अनेक आणि अनेक नेटवर्किंगच्या गोष्टी CISCO प्रोव्हाइड करतं. CISCO एक महत्त्वाची कंपनी मानली जाते नेटवर्किंगसाठी ग्लोबली, म्हणजे आपण म्हणायला गेलं तर जगभरामध्ये या CISCO कंपनीची मान्यता आहे. आणि या कंपनीच्या तर्फे जे खूप मोठे ट्रेनर आहेत, तर हे CISCO सर्टिफाईड ट्रेनर हे या शनिवारच्या प्रोग्रामला आपण बोलवत आहोत. आमची तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे की या प्रोग्रामला तुम्ही जरूर आणि जरूर यावं आणि हा प्रोग्राम सगळ्यांसाठी विनामूल्य मोफत आहे. तर या प्रोग्रामला येऊन तुम्ही या प्रोग्राममधले सगळ्यात महत्त्वाचे जे कंटेंट आहेत किंवा सगळ्यात महत्त्वाचं जी काही माहिती आहे ही मिळवावी आणि आपल्या करिअरला एका वेगळ्या लेवलवरती घेऊन जाण्याकरता मदत करावी. धन्यवाद.
आपल्याकडे माहिती नाहीये लोकांना की CISCO का महत्वाचं आहे. बऱ्याच कंपन्या आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यात काय विशेष आहे? मग विशेष काय आहे तर या सर्टिफिकेशनची जी व्हॅल्यू आहे ती स्टेजेस वाईज जी बदलत जाते आणि स्टेजेस वाईज ऍब्सॉर्प्शन जे मुलांचं जे आहे किंवा जे कॅन्डिडेट याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात त्यांचं जे आहे हे पूर्णपणे बदलत जातं. हे फक्त एका ठराविक जागेकरता नसून हे पूर्ण वर्ल्डमध्ये ग्लोबली हे डेफिनेटली ऍप्लिकेबल ठरतं. म्हणून सिस्कोचं सर्टिफिकेशन. म्हणजे आज आपण जर सपोज CISCO काय आहे हे गुगलला विचारलं, चॅट जीपीटीला विचारलं किंवा अजून कुठल्याही तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूलला विचारलं तर ते बऱ्याच प्रमाणामध्ये गोष्टी करून देईल. आणि याचा जर बघायला गेलं, आता एअरपोर्टमध्ये जेव्हा विमानतळाचं नेटवर्किंग हे खूप महत्वाचं ठरलं जातं, तर त्या विमानतळाच्या नेटवर्किंगमध्ये एखादी कुठलीही आणि कुठलीही एक छोटी नेटवर्किंग हे आणण्यापेक्षा हे लोक CISCO सर्टिफिकेशनला जास्तीत जास्त प्राधान्य देतात, कारण हे सर्टिफिकेशन असं आहे याच्यामध्ये स्पेशालिटी फार महत्वाची ठरली जाते. तो कोर्स असा डिझाईन आहे CISCO तर्फे आणि त्या कोर्सचं पूर्ण आणि पूर्णपणे स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जर बघायला गेली तर ती अत्यंत उत्तम पद्धतीने करण्यात आलेली आहे. म्हणून CISCO करता जर लोक जर बघायला गेले, आणि सर नेटवर्किंगच्या ज्या इन्स्टिट्यूशन आहेत हे पण कुठे ना कुठेतरी पुढे मागे या सगळ्या सिस्कोच्या कनेक्टिंगमध्ये येतातच येतात.
एक्झॅक्टली.